3 वाजता इथं ती आलीत. एकान गाडी होती तो उभा केली, ती गाडी चालूच होती आणि त्यानं माझ्याकडे चॉकलेट मागितली. चॉकलेट मी इथं त्याला 5 ठेवली, त्याचं पैसे त्यानं इथं ठेवलं आणि भरणीला टोपान मी लावायला लागल्यावर कनी त्यानं गळ्याच्या हात घातला, ते तोडलं, ते नेलं. घेऊनच पळाली होती तर गाडीवर बसला ते ती पळाली. तर मी तिकडं बाहेर पडून जाऊन तर त्यांची गाडी तिथंपर्यंत गेली. तर दुसरा माणूस कुठनं आला तर तिकडं त्याला म्हटलं माझं मंगळसूत्र नेलं या, तेवढं म्हटलं ह्याची पाठलाग करा, आमची पोरं एवढ्यात कोण नाही, आम्ही फोन लावतो त्याची. तो गेला त्याच्या पाठोपाठ. पाऊन तोळा लय काय नव्हतं बाबा माझं मंगळसूत्र. दोघच होती, दोघच होती. पुढं बसला तर त्याचं तोंड बांधलेलं होतं, चॉकलेट घेता त्याचं तोंड उघडत होतं, इथंपर्यंत ती टोपी होती, पुढे केस तिची अशी होती. पोलीस येऊन गेले की.
येऊन गेले.
ते मणी इथं ते पदरी तुटून 3 मणी पडल्याला बी ते गावल्याला त्याचा फोटो मारून नेलाय.
त्यांचं काय इथं काय पडलंय का?
त्यांचं चप्पल पडल्याला नेलं की पोलिसांनी.
नेलं का?
गडबडीन त्याला चप्पल घालायला गावलं नाही ते. आणि तो माणूस लावून मी पाठोपाठ दिलता का नाही, तो पाठलाग करेन मेलपर्यंत गेला त्यांच्याबरोबर, पण त्यांच्या गाडीला तो म्हणतोय नंबर नाही, पाठीमागची प्लेट नव्हती, पिरळ रोडला वळली. तो बिचाराला मग तो बी माझ्या काय ओळखीचा नाही, कोण तो ओळखीचाच नाही, कुठला कोण कोण आणला, खरं गेला पाठलाग करत.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.